जेवढं होईल ना तेवढं बस. आमची खूप तळमळ आणि असं म्हणजे हा फास्ट फास्ट व्हायला पाहिजे.
बरोबर आहे, साहजिक आहे.
बघा आता तुम्ही तुमच्याच्याने करणं होतं ना, हा जेवढं लवकरात लवकर होईल ना तेवढं.
फास्टट्रॅक कोर्टामध्ये झालं पाहिजे. असं निर्भयाचं झालं
तसा प्रकारे त्याला जसा माझ्या भावाला त्रास झालाय हा आज एवढ्या वाघाला म्हणजे देव माणसाला त्रास होतोय म्हणजे कसं दुसऱ्यांनी कसं करायचं ना. हा असं पण नाही ना, तो कसा होता सगळ्यांना आता सांगायची पण गरज नाही. मग किंवा सरपंच आहे मग शुल्लक कारण मग त्याचं मिटवायचं कामच आहे ना, कुणाचे भांडण वगैरे हो ना, असं फार मोठं नव्हतं पण ना असं, आणि स्वतःसाठी पण नव्हतं ना.
आपण अशी भांडणं तर प्रत्येक ठिकाणी होतात. असं काय फार मोठं भांडण होतं का की अतिशय.
माझं
नेल्यानंतर काही लाईटच डोळे जळले.
मग बरं आपला आपण नेल्यापासून सुद्धा पंधरा मिनिटात पोलीस स्टेशनला माणूस जाते आपला, असं पण नाही त्यांचं त्यांना पण माहित नाहीये.
पूजा घेण्या किती हे करणार आणि असं काय असतं?
मग त्यांचं काम काय आहे सांगा ना तुम्ही. हा
काही पोलीसला पूर्ण खबर होती, पूर्ण म्हणजे काय होईल काय नाही सगळी माहिती होती टोटल.
नाही नाही, पूर्ण त्यांची सगळी
इथेच पोलीस स्टेशनला प्रत्येक गोष्टीची पावला पावलाची माहिती होती.
नाही करायला पाहिजे.
आता मी नाही का बोलले त्यांना, म्हटलं पोलीस स्टेशन नसलं तर जास्त कायदा चांगला चांगला चालेल म्हणले. ते काय त्यांच्या आधाराने सगळं चाललंय.
एक त्याला न्याय भेटायला पाहिजे आणि हे पाहायला तुम्हाला आपल्या सगळ्यांना भेटायला पाहिजे.
नाही नाही आम्ही खंबीर आहेत बघा, तुम्ही लवकरात लवकर जेवढं तुमच्याने होईल ते.
तुमच्या आता ह्याचा म्हणले ना, तुमचे दुसरे चिरंजीवी म्हणलं आम्हाला फक्त न्याय हवा.
हा मग मी तेच म्हणलं आम्हाला नाही, आणि तशीच हत्या फाशी बिशी सुद्धा नाही, तसं जसं झालंय ना तसंच पाहिजे आणखीन.
न्यायच न्यायच हवा, हं, काहीच नको.
अहो त्यांनी स्वतः काहीच केलं नाही ताई, माहितीये का? आज कसं काय आहे पुढचा तर प्रश्न वेगळाच आहे आणखीन, करताच गेलाय तो विचार करा तुम्ही.
वय आहे का जायचं?
होय का जायचं आणखीन?
लहान लेकरूच आमची मुलं त्या वयाची आहे.
हा तुम्ही सांगा.
अरे कारणही काय असं असं काय झालं होतं की
मग तेच म्हणते ना, किरकोळसाठी असं म्हणलं अवघडच आहे ना हे.
कारण काय याचा निर्णय असा पटकनच घ्यायला पाहिजे.
आमचं कुटुंब काही उघड्यावर पडले आता.
आता बरं नागपूरला चालले. हो बरोबर. असं
मला कसलाच आधार वाटत नाही गेला. म्हणजे.
उघड्या वगैरे पडला आपण सगळ्यांनी.